तर ही आपली गावाकडची चिकन थाळी तयार झालेली आहे. ह्याला तांबडा रस्सा आपण वेगळा देतो आणि चिकनची जी प्लेट आहे ती वेगळी बनते. कोल्हापूरमध्ये जेवढे खडे मसाले असतात तेवढे सर्व इथे बघायला मिळणार तुम्हाला.
हा आपला क्रिस्टा LED 50 वॅटचा गेलेला आहे. आता मी इथे बघितलं टेस्टिंग करून याचे. हा एक बल्ब खराब झाला आहे.
पेट्रोल टाकण्यासाठी पहिल्यांदा आलो आता.
काय करायला? हा इकडचा समोरचा बोर्ड आहे व्यवस्थित. हा बोर्ड जो काल मी दाखवला होता तुम्हाला, फाटला होता बोलत होतो तो हा बोर्ड तो आता मी आतमध्ये टाकला आहे. आता ह्या बोर्डला लावणार नाही आहे मी. ह्या तिथं ताडपत्री बांधली होती मी आतलं, म्हणजे इथं भांडे वगैरे घासायसाठी जागा आहे. पत्र वगैरे थोडंसं ॲडजस्ट करून केलं होतं आणि ताडपत्री बांधली होती. ही पण निसटली, ताडपत्री पण बांधून घ्यावी लागेल, कारण इथं बायका त्या भांडी वगैरे घासतात आणि इथून वाट आहे, तर ते गाडी वगैरे आले ते अनकम्फर्टेबल फील करतात, त्याच्यामुळे हे हाईड केलं होतं. हे एक करून घ्यायचं आहे, ते आता आतमध्ये टाकलं आहे ते फ्लेक्स जो होता तो. तर हे ताडपत्री आता बांधून घेतले आणि याला सपोर्ट लावले फरशी, पण वारं मोठं आलं की हे राहत नाही. बा असू, तात्पुरतं तरी काम झालं. आता लाईटचं काम करायचं आहे, पण त्याला आता वेळ नाही माझ्याकडे, कारण मुरगुडला जायचं आहे बाजारला. हे रात्री मी इथून कट केल्या होत्या कनेक्शन याचं, कारण हे स्विच बंद असताना सुद्धा ते लागतच होत्या बारीक बारीक, त्याच्यामुळं अजून काय प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून मी केलं होतं. आता ही सगळी चेक करावी लागणार कुठे कुठे कनेक्शन दिलं आहे, कट केलेले आहे ते, आणि त्यानंतर मग पॉवर सप्लाय देऊन बघायचं चालू होते की नाही ते. इकडची वायरिंग आहे ती दोन जागी तुटलेली आहे, त्याच्यामुळे शक्यतो पुढचं हंडी वगैरे सगळ्या बंद पडल्या असतील, तर बघू ते.
पावसाळा जवळ आला की पहिलं खेडेगावातलं महत्त्वाचं काम म्हणजे चटणी बनवणं. आता चटणीसाठी लागणारा मसाला जो खडा मसाला आहे तो आम्ही घेतला आहे आणि तो पॅकिंग करून घेतोय. बऱ्यापैकी सर्वच मसाले इथे पाहायला मिळतील. पारड्यातल्या फणसाच्या झाडाला लागलेलं सर्वात मोठं फळ हे म्हणायचं. आता याच्यात 10 ते 12 फणसाची फळं मिळाली, त्याच्यातलं हे सगळ्यात मोठा फणस होता, तो आता कापा लागलोय.
फणस यायला नाही.
आलाय कच्च्यावर जरासा काढायचा.
तो काढायचा आहे.
शिव शिव काढा, आपण खाऊन बघतो.
अजून जरा कापा लागला काय पाहिजे आता.
अजून
तर काय कच्चा फणस आहे तो.
हा गोड झाला का?
शिव फोन कोणाचा आला? आई फोन कोणाचा?
तू खाल्लीस फणस, तुला गोड लागला गर?
होय गोड.
गोड आहे, जास्त गोड आहे. एवढा बघू, मला फोन आण जा शिव.
ए फोन आणजा घेऊन.
हा आपला क्रिस्टा LED 50 वॅटचा गेलेला आहे. आता मी इथे बघितलं टेस्टिंग करून याचे. हा एक बल्ब खराब झाला आहे. बाकी आपली जी पोल लाईट आहे, रोप लाईट, ती पण आणली आहे, तिला पण टेस्ट करून बघूया ती आहे का नाही. ह्या बोर्डमध्ये ट्यूबलाईट ज्या होत्या त्या पण गेलेल्या आहेत, त्या पण चेक करून घेतल्या. म्हणजे आता पूर्ण बाहेरची जेवढी लाईट मी लावली होती त्या सर्व खराब झालेल्या आहेत. तर संध्याकाळची परिस्थिती सांगतो. मगापासून मेकॅनिक आपलं जे इलेक्ट्रिशियन आहे ते काम करत होते. आम्ही जेवण करत होतो, जेवणाला थोडासा उशीर झाला त्याच्यामुळे व्हिडिओ केला नाहीत. हा एक बल्ब चालू असणार आहे बाहेरचा, तिकडचा बल्ब गेला आहे जो चार्जिंगचा आपला होता तो. हंडे इथले एक बल्ब गेला असेल कदाचित, पण आता त्यांना हेच चालू करून दिलं आहे, हा बोर्ड चालू करून दिलेला आहे. या बोर्डमधला पायपा सगळ्या उडाल्यात असं त्यांचं मत आहे, कारण पॉवर येते वायरीमध्ये. आता याच्यातल्या पाईपा बदलाव्या लागणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते जी आपली रोप लाईट आहे ती खराब झाली आहेच. त्याच्यानंतर जो LED 50 वॅटचा होता तो पण खराब झाला आहे. ही जी माळ आहे ती पण खराब झालेली आहे. आणि आता विजा पण व्हायला लागल्या, तिकडे वारं सुटलं आहे. कधी वातावरण चेंज होईल काही भरोसा नाही आहे. शिडी अजून पण तशीच आहे. आता ती नंतर आतमध्ये ठेवतो, कारण आता वेळ नाही. सेटअप पण लावायचा आहे, अजून सेटअप लावलेला नाही आहे, कारण जो मुलगा आहे त्याला पण याच कामामध्ये घेतलं होतं, लाईटिंग वगैरे जोडणं, ते इलेक्ट्रिशियन आहे त्याच्या हाताखाली तो होता. आता हे लाईट्स खूप कमी दिसत आहेत अर्थातच बरंचसं. आता तो मोठा जो 50 वॅटचा LED तो पण खराब झाला, त्याच्यामुळे बराचसा उजेड होत होता. येथे जो रोप लाईट होती त्याच्यामुळे पण बऱ्यापैकी उजेड येत होता, त्याच्यामुळे आता बऱ्यापैकी अंधार अंधार झाला आहे. पण याला पर्याय नाही, आता उद्यापर्यंत असंच ठेवावं लागेल.
हे असं हॉटेलमध्ये सडनली एक्सपेन्सिव्ह येऊ शकतो, त्याच्यामुळं आपण विनाकारण आणि गरजेचं असतं कधी कधी, पण जास्त असं हात पसरून खर्च नाही करू शकत. अशा गोष्टींसाठी पैसे ठेवावे लागतात, सेव्ह करावे लागतात. कधी कुठली वेळ येईल सांगता येत नाही. हा बल्ब उद्या नवीन घालावा लागेल. आतमधलं लाईटिंग आहे तर आतमध्ये काही प्रॉब्लेम नाही, आतमध्ये सर्व व्यवस्थित आहे. हा तंदूर आलेला आहे, आता आपण याला बंद करणार आहोत. अजून आपल्याकडे ग्राहक आलेले नाही आहे, तर वारं सुटले बाहेर अजून परत. पण रोटीसाठी लागणारे गोळे ठेवलेत, मारून ठेवतोय. हॉटकेसला जेवण ठेवलेलं आहे. हा इकडे पांढरा रस्सा आहे आणि रस्सा, आणि हा आहे तांबडा रस्सा. हा जेवण जास्त केलेलं नाही कारण वातावरण परत आणि बिघडायला आलं आहे. कालचा जो अनुभव आहे त्यानुसार जेवण कमी ठेवलं आहे. पहिली ऑर्डर आपल्याला चिकन 65 200 ग्रॅम पार्सल आहे, पण आता आपल्याकडं किती झालं आहे? 160 ग्रॅम, 159 ग्रॅम, अजून 40-41 ग्रॅम बाकी आहे, कमी पडले ते आता परत आणि तळायला चालू आहे. हे परत तळून 65 टाकलं आहे. किती झाले आहेत? 195, 209 झाले आहेत. ठीक आहे, असू दे, 9 ग्रॅम एक्स्ट्रा.
बऱ्याच दिवसानंतर आपल्याकडे परत आणि गावाकडची चिकन थाळीची ऑर्डर आली होती, ते आता बनवायला चालू आहे. तर हे आपली गावाकडचे चिकन थाळी तयार झाले. तर याला आपलं रेग्युलर जे आयटम आहेत तेच आहेत, फक्त जो तांबडा रस्सा आहे तो वेगळा बनतो आणि चिकनची प्लेट वेगळी बनते.
11:45 वाजले तर आता इथे क्लोजिंग वगैरे आवरलेली आहे. किचनची थोडीफार बाकी आहे, त्याच्यानंतर बाकी बाहेरचं वगैरे क्लोज झालेलं आहे. दरवाजा वगैरे बंद केला होता कारण आज आपण जेवण कमी ठेवलं होतं, थोडंसं वातावरण बिघडत होतं. मध्यंतरी लाईट गेली होती थोडीशी. आता आपल्याकडं बऱ्याच ग्राहक चालू होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे केले नाहीत. आणि त्यावेळेला चार्जिंगचे बॉल वगैरे अवेलेबल असल्या कारणाने त्यांना सर्व्हिस किंवा त्यांना सर्व करण्यामध्ये आपण व्यस्त होतो. त्यावेळी विजा पण होत होत्या, वाटलं होतं परत तरी पाऊस येतो की काय, आणि जर पाऊस आला असता तर जेवढे ग्राहक होते तेवढ्यावरच आपल्याला थांबावं लागलं असतं. पण तसं नाही झालं, थोडंफार गडगडलं, विजा झाल्या, पण पाऊस नाही आला. लाईट एक 15 मिनटं गेली आणि परत आली. त्याच्यानंतर मग कंटिन्यू आपल्याला टेबल चालू होते. जेवण कमी ठेवलं होतं, असं नाही की कोणी आलं आणि परत गेलं, तंतोतंत पुरलं. शाकाहारी जेवण जास्त मारलंच नव्हतं आज. हा शाकाहारी ताटं खूप कमी गेली, जी गेली ती चिकनची ताटं गेली. आज मटण अवेलेबल नव्हतं आपल्याकडे. मटणासाठी एक ग्राहक आले होते, पण मटण नसल्यामुळं ते चिकन, गावाकडची चिकन थाळी त्यांनी घेतली.
त्यांना आवडले जेवण. पहिल्यांदा म्हणजे 6-7 महिन्यापूर्वी आले होते, त्याच्यानंतर आत्ता आले. बाकी अपडेट अशा काही महत्त्वाच्या नाही आहेत. आज बऱ्याच दिवसानंतर आउट ऑफ मेनू जसे की गावाकडची थाळी ऑर्डर केली होती. बाकी सर्व ठीकठाक झालं, कारण ग्राहक असे एकदम आले नाहीत. 2-3 टेबल नंतर 2-3 टेबल असे कंटिन्यू चालू होते. रश होता पण जाणवला नाही, कारण एकदम ग्राहक जास्त आले नाहीत त्यामुळे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.